हॅलो, गुड मॉर्निंग आणि माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा रविवार तुम्हाला खूप आनंदात जाऊ दे. तर आज आहे संडे आणि संडे म्हटल्यानंतर आपलं सर्व रुटीन सकाळपासूनचं रात्रीपर्यंत सर्व निवांत असतं. तर माझं पण तसंच आहे. तर माझी आंघोळ झालेली आहे आता आणि थोडीशी तयारी करते, केस विंचरते, टिकली लावते आणि पावडर लावते, चहा वगैरे ठेवते. सो तयारी झाली आहे आमची. काळी चहा बनते इथे आणि बाबूचा रडण्याचा आवाज येतोय, तर उठली वाटते. तर ही बघा आमची छोटी उठलेली आहे आणि आता थोडा वेळ तिला घेऊन राहावं लागेल. सो आता सर्व आवरते आणि कचरा वगैरे काढते आता सकाळचा. दोघी पण उठल्या, सर्वच उठले, तिघे पण. आणि शाहू दोघींची तिकडे मस्ती चालू आहे. सो देव देवाची पूजा वगैरे अजून बाकीच आहे करायची. तर देवपूजा करून घेते आपली रोजची नॉर्मली आणि मग नाश्त्याची तयारी करते. संडे असल्यानंतर आपली सर्व कामे निवांत असतात, नाश्ता, नंतर जेवण, व्हेज नॉनव्हेज काय असेल तर ती. तर मी बनवली होती काल मिसळ, तर तीच ती काही सागरने काल खाल्ली नाही, त्यासाठी म्हणून मी ठेवलेली आज. तर आता ती काढून ठेवली आणि मस्तपैकी गरम करून ठेवली आहे. आणि बघू शकता किती मस्त अशी झणझणीत आपली मिसळ. कालचा माझा व्हिडिओ कोणी पाहिला असेल तर मी रेसिपी शेअर केली होती. तर आता मस्तपैकी पाव गरम करून देते, त्याला तुपातले हवेत तर तुपामध्ये पाव गरम करून देते. कांदा वगैरे कापून घेतलाय आणि मस्तपैकी गरम गरम मिसळ पाव सर्व करते. तर बघूया काय रिॲक्शन आहे. तर कोणाला बनवायची असेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी बनते तर ती, आणि टेस्ट पण कशी लागते तर. तर छानपैकी मस्त कांद्या कोथिंबीरने गार्निश केलेली आणि मस्तपैकी वरून लिंबू पिळून घेतला. आता बघूया सागरचे रिॲक्शन कशी आहे. तर तो खूप क्वचितच त्याला आवडलं तरच चांगली बोलतो, नाही तर एकदम जे आहे ते सांगतो. तर बाबूसाठी अंड उकडून ठेवलं एक आणि थोडासा पाव खाल्ला होता. आणि कपडे आज भरपूर आहे, शाहूच्या शाळेचे वगैरे आहेत सर्व, तर ते फुगत घालून ठेवते आणि दोघींना पण आंघोळ घालते. सो एकीची आंघोळ झाली आणि दुसरीची पण झाली आहे, ती बाथरूममध्येच आहे. तर छान दोघींची तयारी करून दिली आणि मस्तपैकी खेळणी खेळतायत दोघी पण, मारामारी करतायत, खेळणी खेळतायत, खाऊ खातायत. आणि जवळच बाबा असला तर मग त्यांना टेन्शन नाही, त्यांचं दोघींचं चालूच असतं, फक्त तो घरात पाहिजे त्यांना दोघींनाही.
तर असं बाहेर काही जास्त नाही, पण दोघींची जमते जमते तर जमते, नाहीतर मग भांडण पण करतात, पण खेळतात पण दोघी एकत्र. पण शाहूला कसं तिच्या बरोबरीच्या मुली पाहिजेत, ती छोटी आहे ना खूप तिच्यापेक्षा, तर तिला तिच्यासोबत जास्त एवढी खेळत नाही, पण तिला दीदीच हवी असते, सारखी दीदी दीदी करत तिच्या मागे मागे असते. आणि घरी लावला आहे मस्तपैकी मॅच चालू आहे, आपली टेस्ट चालू होती ती. तर घरी सुट्टी असल्यानंतर घरी मॅचच असते, नाहीतर गाणे तरी चालू असतात. आणि आता स साधंच जेवण बनवणार आहे, डाळ भातच, कारण की पोट फुल आहे. तर कुकर लावला होता डाळ भाताचा आणि बाबूची खिचडी लावली होती. सो तिखट डाळ बनवते, डाळ फोडणीला घातली आणि छानपैकी आपली डाळ तयार झाली आहे आता. सो डाळ भात जेवतो. कपडे वगैरे धुवून झाले माझे मगाशीच, आता बाबूला भरवते. आणि आज आम्ही पहिल्यांदा डाळ भात जेवलो असेल, नाहीतर सर्व असतं. आज पहिल्यांदा साधं जेवण बनवले. आणि आता बाबूला भरवते मी, ती खेळणी खेळणी खात खेळणी खेळता खेळता खाते, नाहीतर असे खूप नखरे करते. सो जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा आजचा माझा संडे स्पेशल छोटासा मिनी व्लॉग म्हटल्यासारखा होता. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.